थोर समाजसेवक अण्णा हजारे यांच्या राळेगण सिद्धी येथील संत यादव बाबा शाळेला व्हिजिट दिली. संत यादव बाबा शाळेचा हा निसर्गाने नटलेला सुंदर असा हिरवे झालर पांघरलेला हा परिसर पाहिल्यानंतर खऱ्या अर्थानं मनाला खूप आनंद होतो. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या वृत्तीप्रमाणे खऱ्या अर्थानं निसर्ग आपल्याला भरभरून देत असतो, परंतु त्याचा आपल्याला खऱ्या अर्थानं महत्त्व कळत नाही. करोना व्हायरसच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं ज्यावेळेस आपल्याला ऑक्सिजनची गरज भासली त्यावेळेस आपल्याला ऑक्सिजन देणारे हे झाडं फुकट आपल्याला ऑक्सिजन देतात याची प्रचिती निश्चितपणे आली. आणि झाडे लावा झाडे जगवा नुसते घोषणा करून उपयोग नाही, तर प्रत्येकाने एक एक जर झाड लावलं तर खऱ्या अर्थानं निसर्गाचं सौंदर्य आपण अबाधित ठेवू शकतो. हेच खऱ्या आल्या खरं तर या ठिकाणी राळेगण सिद्धीमध्ये गावात प्रवेश केल्यानंतर लक्षात आलं, अण्णांनी जे सामाजिक काम केलं, समाजसेवेचं व्रत जोपासत खऱ्या अर्थानं अगोदर स्वतः केलं आणि मग सांगितलं, बोले तैसा चाले त्याची वंदावे पावले, नाही तर चाले तैसा बोले त्याची वंदावे पावले. या वृत्तीप्रमाणे अण्णांनी अगोदर ती कृतीमध्ये आणून दाखवलं आणि सगळा परिसर खऱ्या अर्थानं हा निसर्ग सौंदर्यानं फुलवण्याचं काम अण्णांनी केलेलं आहे. एक स्वातंत्र्य सैनिक देशाची सेवा करून आल्यानंतर आपलं संपूर्ण आयुष्य साव समाजसेवेसाठी अर्पण करणारे खऱ्या अर्थानं अण्णा हजारे हे देशाला प्रेरणा देणारं एक आदर्श अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आहे. आणि त्यांच्या गावामध्ये राळेगण सिद्धीमध्ये प्रवेश केल्यानंतर त्या गावाची कशा पद्धतीनं सिद्धी प्राप्त केली निसर्ग सौंदर्याच्या बाबतीमध्ये, किंवा गावसुद्धा त्या पद्धतीनं आचार विचाराचं जोपासन करत खऱ्या अर्थानं जीवन जगताना आपण पाहतो. आणि म्हणून झाडे जर लावली तर त्याच्यापासून आपल्याला अनेक प्रकारच्या उपभोग त्याच्यापासून घेता येतो. एक तर सावली आपल्याला मिळते, जमिनीची धूप थापते थांबते, पावसाचं प्रमाण वाढतं आणि आपल्याला ऑक्सिजन देणाऱ्या झाडांचं आपण त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. म्हणून सर्व नागरिकांना माझी विनंती असेल की एक तरी झाड आपण लावण्याचा प्रयत्न करा. नुसतं लावलं लावून उपयोग नाही, तर त्याचं जतनही आपण के तेवढ्याच तन्मयतेने, जसं आपण आपल्या लेकराची काळजी घेतो, आई जशी लेकराची काळजी घेते, तसे आपण जर लावलेलं झाड जतन करून ते वाढवण्याचं काम केलं तर निश्चितपणे आपण एक चांगल्या प्रकारचं सत्कर्म केलं, चांगलं काम केलं याची आपल्याला आनंद मिळेल आणि खऱ्या अर्थाने एक सामाजिक बांधिलकी आपण जोपासण्यामध्ये आपण यशस्वी झालो याचाही आपल्याला आनंद मिळणार आहे. आणि म्हणून या राळेगण सिद्धी गावामध्ये ज्या प्रकारचे निसर्ग सौंदर्यानं हे गाव नटलेलं आहे, त्याच पद्धतीनं आपणही आपला परिसर निसर्ग सौंदर्याने कसा फुलवता येईल यासाठी प्रत्येकाने सामूहिक प्रयत्न जर केला तर निश्चितपणे येणाऱ्या पिढीला त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि निसर्गाप्रती आपण काहीतरी, निसर्ग आपल्याला भरभरून देतो, मग त्या निसर्गाला आपण ही सुद्धा काही देणं आपलं क्रमप्राप्त आहे, हे विचारलं डोक्यात घेऊन खऱ्या अर्थानं आपण जर जीवन जगण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणे आपल्या जीवनाला आनंदाचं उधाण आल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारची प्रेरणा या राळेगण सिद्धीच्या परिसरामध्ये आल्यानंतर, अण्णांचं कार्य पाहिल्यानंतर निश्चितपणे आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही. तोच वारसा वसा जोपासण्याचा प्रयत्न आपण करूया आणि खरंच आपलंही गाव एक आदर्शवत गाव कसं होईल यासाठी झाडे लावण्याचा प्रयत्न करूया आणि निसर्गाप्रती आपलं एक योगदान देण्याचा प्रयत्न करूया. रामकृष्ण हरी.